संपूर्ण महाराष्ट्रात उगवणारी ही आहे नाचणी. या नाचणीचे 10 फायदे सांगतो, लिहून ठेवा, नाहीतर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, तुमच्या फॅमिलीला फायदा होईल. नाचणी माझ्या मनाच्या खूप जवळची आहे, का ते सांगतो. लहान असताना माझ्या आजोबांनी माझ्या घराच्या समोर नाचणीची शेती केली होती आणि ती शेती करताना मी त्यांना मदत केली होती. आणि जसं ते जे नाचणी होती ती जशी जशी वाढत गेली आणि नंतर त्याला ती नाचणीची कणसं आली, मला इतकं बरं वाटलं होतं ते बघून की म्हणजे अक्षरशः मला असं वाटलं की अरे हे असं कसं काय झालं, कसं काय ते कणीस आलं नाचणीचं. आणि मग ते मीच तोडलं, मग आम्ही ते वेगळं केलं आणि मग ती नाचणी जमा झाली आणि मग ती नाचणी दळून मग त्याची भाकरी आम्ही बनवून खाल्ली. मला इतकं छान वाटलं होतं, तुम्हाला खरं सांगतो, मी अजूनही तो पार्ट माझ्या लहानपणीचा कधीच विसरू शकत नाही. कारण ती नाचणी पूर्णपणे त्या जमिनीमध्ये लावण्यापासून उगवेपर्यंत सगळे ठिकाणी मी माझ्या आजोबांची मदत केली होती, त्यामुळे नाचणी माझ्या खूप जवळची आहे. तर या नाचणीचं काही गुण सांगतो मी सगळ्यात पहिले आणि मग त्याच्यानंतर नाचणीचे 10 फायदे आपण जाणून घेऊया. नाचणी ही स्वभावतः थंड आहे हे काही ग्रंथकार सांगतात, पण काही लिटरेचरमध्ये नाचणी ही अनुष्ण सांगितलेली आहे. अनुष्ण म्हणजे काय की जी गरम नाही आहे पण त्याच जोडीला ती थंड सुद्धा नाही आहे, म्हणजेच नाचणी ही अनुष्ण आहे. आपण असं म्हणू शकतो की नाचणी ही कोमट आहे, वॉर्म आहे फक्त, पण ती गरम नाही आहे. त्यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास असो किंवा कफाचा त्रास असो, म्हणजे काही खाल्लं तर जळजळ होण्याचा त्रास असो किंवा काही खाल्लं तर लगेच सर्दी खोकला होतो, कफ वाढतो, असा त्रास होतो, दोन्ही ठिकाणी नाचणी ही चालणार आहे. नाचणी ही स्निग्ध असते आणि पचायला हलकी असते. नाचणी ही कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेच, पण त्याच जोडीला गहू जशी ताकद देतं तसं सेम गोष्ट नाचणी करते, फक्त गहू पचायला जड आहेत, नाचणी पचायला हलकी आहे. हा दोघांमध्ये फरक आहे. तर सगळ्यात पहिला फायदा आपल्या सगळ्यांनाच महाराष्ट्रामध्ये माहिती आहे की नाचणीचं सत्व हे लहान मुलांना दिलं जातं. तर लहान मुलांमध्ये या नाचणीचं सत्व दिलं जातं, पण हेच जर नाचणीचं सत्व देण्यापेक्षा आपण साधं नाचणीच्या पिठापासून जर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून उकळून त्याच्यामध्ये मीठ टाकून जर आपण त्याची पिठल्यासारखं बनवलं तरी सुद्धा ते उपयुक्त पडतं आणि त्याचा फायदा हा निश्चित होतो. लहान मुलांमध्ये ह्याचा फायदा निश्चितच चांगला होतो. लहान मुलांना नाचणी दिल्याने हाडं चांगली होण्याची शक्यता असते. जसं आपण लहान मुलांना उन्हामध्ये ठेवतो व्हिटॅमिन D मिळण्यासाठी, तसंच त्या मुलांना जर आपण नाचणीचं सेवन दिलं, म्हणजे नाचणीचं पिठापासून बनवलेलं सूप जर त्यांना प्यायला दिलं तर त्यांची वाढ व्हायला मदत होते. त्याचबरोबर जी प्रसूता असते तिला सुद्धा नाचणीचं सेवन दिलं तर तिचं पण हाडं वाढण्यासाठी मदत होते आणि दूध वाढायला मदत होते. ज्या वेळेला एखादी प्रसूता नाचणीचं सूप पिते त्यावेळेला तिच्या दुधामार्फत सुद्धा नाचणीचे सत्व बाळापर्यंत पोचत असतं. म्हणजे जसं आपण खातो, ज्या गोष्टी खातो त्याचे जे न्यूट्रिशन असतात ते त्या दुधामध्ये ते न्यूट्रिशन जाऊन त्याच्यापासून सुद्धा त्या बाळाला न्यूट्रिशन मिळत असतं, असं असतं. म्हणजे पहिले 6 महिने आपण बाळाला काही खायला देत नाही, फक्त आईच्या दुधावर असतो. तर त्या आईच्या दुधासाठी त्या आईने जर नाचणीचं सेवन केलं तर त्या बाळामध्ये सुद्धा कॅल्शियमचा स्रोत चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. दुसरा फायदा, ज्यांना बालदमा असतो किंवा ज्यांना मोठेपणी सुद्धा दमा असतो, अस्थमाचा त्रास असतो, त्यांनी नाचणीची भाकरी खावी. त्या नाचणीच्या भाकरीमध्ये सुंठ आणि पिंपळी याचं चूर्ण टाकून ते पीठ मळावं आणि त्याची भाकरी बनवून घ्यावी, त्याच्याने फुफ्फुसांची ताकद वाढायला मदत होते. तिसरा फायदा हा कॉमन आहे, नाचणी हा उत्तम कॅल्शियमचा स्रोत आहे. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचं ॲक्सिडेंट होतं किंवा फ्रॅक्चर होतं तर अशा वेळेला फ्रॅक्चर झाल्या कारणाने हाडांची झीज भरून काढण्यासाठी नाचणीचा फायदा अतिशय उत्तम पद्धतीमध्ये होतो. तुम्ही आहारामध्ये नाचणीचं सेवन भरपूर प्रमाणामध्ये करा, त्या हाडं जी झिजलेली असतील त्यांचं पोषण व्हायला मदत होते. नाचणी शुक्रधातू वाढवण्यासाठी सुद्धा मदत करते. नाचणी ज्या पुरुषांना शुक्रधातूपासून काही दृष्टी झालेली असेल किंवा त्यांचं संतान प्राप्तीसाठी त्यांना प्रयत्न करायचा असेल तर त्यांनी सुद्धा नाचणीचे पदार्थ घ्यावे. नाचणीचं सूप घ्यावं, नाचणीची भाकरी घ्यावी, नाचणीच्या ज्या हे जी नाचणी असते ही पाण्यामध्ये भिजून त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची खिचडी बनवून घ्यावी. असे वेगवेगळे प्रकारचे व्यंजन करून हे लोक घेऊ शकतात ज्यांना शुक्रधातू वाढवायचा आहे त्यांनी. पाचवा फायदा, मूत्रवह संस्था जी असते त्यामध्ये ज्यावेळेला वेदना होतात किंवा तिथे काही विकार होतो त्यावेळेला अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये नाचणी आणि मध हे एकत्र करून घ्यायला सांगितलं आहे. म्हणजे तुम्ही मध आणि नाचणीचं पीठ असं एकत्र करून तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा काही प्रमाणामध्ये फायदा हा होतोच होतो. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेला भरपूर तहान लागते आणि घसा सुकतो आणि सारखं सारखं पाणी प्यायची इच्छा होते आणि अशा वेळेला सारखं सारखं पाणी पिऊन पोट फुगतं, मग कमी पाणी पिऊन जर तहान भागवायची असेल तर नाचणीबरोबर ज्येष्ठमध घ्या. हे दोन्ही एकत्र करून त्याचं पाणी बनवून जर तुम्ही घेतलं तर तहान लवकर भागेल आणि वारंवार तहान लागणार नाही आणि शरीरामध्ये थंडावा सुद्धा निर्माण होऊन राहील. सातवा फायदा, नाचणी जी असते ना त्याच्यामध्ये ट्रिप्टोफेन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं. ते काय करतं तर ते तुमचं सॅटायटी सेंटरमध्ये जाऊन सॅटिस्फॅक्शन करून टाकतं. मग ज्या लोकांचं वजन वाढलेलं असतं, ज्यांना वजन कमी करायचं असतं, पण वजन कमी करण्यासाठी क्रेविंग सतत होत असतात, सतत काहीतरी खावंसं वाटत असतं. मग अशा लोकांनी काय करावं? अशा लोकांनी नाचणीची भाकरी खावी, नाचणीचं सूप घ्यावं, जेणेकरून ट्रिप्टोफेन नावाचं जे अमिनो ॲसिड आहे ते क्रेविंग कमी करण्यासाठी मदत करेल आणि वजन कमी व्हायला मदत होईल. जे लोकांचं वजन जास्त असतं त्यांच्यामध्ये एकच प्रॉब्लेम असतो की त्यांना खाण्यावरती कंट्रोल नसतो, भरपूर खात राहावं असं वाटतं आणि म्हणून त्यांना आणखीन वजन त्यांचं वाढायला लागतं. मग नाचणीची भाकरी जर यामध्ये घेतली तर त्यांचं सॅटायटी सेंटर सॅटिस्फाईड होऊन जातं आणि क्रेविंग होणं थांबून जातं. ज्यांचं पोट साफ होत नाही, सतत Constipation असतं, अशा लोकांमध्ये सुद्धा नाचणीचा फायदा होऊ शकतो. नववा फायदा, नाचणी जी असते ना ती तुमचं तारुण्य टिकून ठेवण्यासाठी मदत करते. ज्या अर्थाने नाचणी शुक्रधातूवरती काम करते, शुक्रधातू वाढवण्याचं काम करते, त्याच अर्थाने नाचणी ही तुमचं तारुण्य टिकून ठेवण्यासाठी सुद्धा मदत करेल. त्याचबरोबर जे आपलं बॉडी एजिंग वाढत असतं ते एजिंग स्लो करण्याचं काम सुद्धा नाचणी खूप चांगल्या प्रकारे करते, कारण नाचणी ही शुक्रधातूवरती सुद्धा काम करते. आता सर्वात शेवटचा दहावा फायदा. मित्रांनो, दहावा फायदा हा अतिशय फायदेमंद आहे. अनेक जणांना सध्या स्ट्रेस खूप वाढलेला आहे. अति प्रमाणामध्ये चिंतन करणं, अति प्रमाणामध्ये नैराश्य येणं, त्यामुळे झोप न लागणं, तर या सगळ्यांसाठी सुद्धा नाचणी खूप फायदेशीर ठरते. पण बघा, हा जो त्रास आहे ना, हा त्रास ज्यावेळेला सुरुवातीला असतो त्यावेळेला तुम्ही आहारामध्ये जर नाचणीचं सेवन केलं तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो आणि हा आजार पुढे जाऊन वाढू शकत नाही. मित्रांनो, या ठिकाणी मला एक गोष्ट सांगावी लागते. माझा एक मित्र आहे, त्याला नैराश्य आलं होतं, डिप्रेशन आलं होतं, त्याला समजतच नव्हतं काय करावं. पण शेवटी त्याने मॅग्नेशियम घ्यायला सुरुवात केली. मॅग्नेशियम जे असतं ते, या ठिकाणी त्याचा काही नाचणीचा आणि याचा काही संबंध नाही आहे, पण एक तुम्हाला स्टोरी सांगतो फक्त. तर त्याने मॅग्नेशियम घ्यायला सुरुवात केलं, जसं मॅग्नेशियम घेतलं त्याचं डिप्रेशन कमी झालं. मित्रांनो, कधी कधी आपल्या शरीरामध्ये काही गोष्टींचं प्रमाण कमी होऊन जातं आणि त्यामुळे मनाला भोगावं लागतं. आपल्याला प्रत्येक वेळेला वाटतं की शरीरामधले कंटेंट कमी झालेले असतील तर शरीराला त्रास होणार, असं नाही. काही वेळेला मनाला सुद्धा भोगावं लागतं, मनाला सुद्धा त्रास होतो आणि त्याच्याने सुद्धा डिप्रेशन, नैराश्य हे होणं चालू होतं आणि मग झोप न लागणं वगैरे. त्या मित्राने मॅग्नेशियमच्या गोळ्या चालू केल्या आणि त्याच्याने त्याला लगेच झोप लागायला लागली. तसंच आहे नाचणीचं सुद्धा, की नाचणी तुम्हाला जर नैराश्य असेल, झोप लागत नसेल तर अशा वेळेला समजा नाचणीमध्ये असे काही कंटेंट असतील की जेणेकरून त्याच्याने तुमचं नैराश्य, शरीराचं पोषण चांगलं होईल आणि त्याच्याने नैराश्य कमी व्हायला मदत होईल. मित्रांनो, नाचणीबद्दल तुम्हाला काही नवीन समजलं का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अशीच कुठल्या आणखीन पदार्थांची माहिती पाहिजे आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.